मिरज मिशन रुग्णालय सुरू व्हावे अशी आमची मागणी आहे. मात्र मिशन रुग्णालय चालवण्यास देण्याबाबतचा करार आम्हाला मान्य नाही. हा करार कर्मचारी हिताचा नसल्यानेच या कराराला धर्मादाय कोर्टातून स्थगिती आदेश घेतल्याची माहिती समस्त ख्रिश्चन समाजाकडून देण्यात आली आहे. हा संशयास्पद करार सर्वांसमोर मांडणे आवश्यक आहे. असे असताना मिशन रुग्णालय चालवण्याबाबतचा करार जाणीवपूर्वक ख्रिश्चन समाजापासून लपवला जात आहे. त्यामुळे हा करार खुला करून त्याबाबतच्या समाजाच्या शंका निरसन झाल्याशिवाय मिशन रुग्णालय कोणालाही चालवायला देऊ नये अशी मागणीही ख्रिश्चन समाजाने सांगलीत पत्रकार परिषद केली. 10 तारखेला जी संस्था रुग्णालय चालवण्यास घेणार आहे त्या संस्थेने आपली बाजू आणि केलेला करार धर्मादाय कोर्टात सादर करावा. हा करार ख्रिश्चन समाजाला मान्य असेल तरच रुग्णालय चालवण्याबद्दल समाजाकडून सकारात्मक प्रतिसाद दिला जाईल. जर बळजबरीने रुग्णालय चालवण्याचा प्रयत्न केल्यास ख्रिश्चन समाज तो हाणून पाडेल असा इशाराही ख्रिश्चन समाजाकडून देण्यात आला आहे.
हे Christian medical Miraj medical centre हा पब्लिक ट्रस्ट आहे, पहिली गोष्ट. दुसरी म्हणजे काय आहे साहेब, यात पब्लिक ट्रस्ट असल्यामुळं त्या बॉयलॉजमध्ये असं लिहिलं आहे की it is a Christian minority trust hospital run by the Christians. म्हणजे ख्रिश्चन लोक जे डॉक्टर, जो नर्स, जो हे बाकीची जे आहेत, हे ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे हे ख्रिश्चन लोक पाहिजेत. म्हणून हा बॉयलॉजमध्ये हा सर्व व्यवस्थित लिहिलेला आहे आणि अकॉर्डिंग टू the bylaws काय असेल ते आम्ही बोलतो आहे. आमचं म्हणणं काय आहे की सर्व मिळून हे ट्रस्ट वाचलं पाहिजे, कामगार बी सेफ राहिलं पाहिजे आणि कामगारांचा हेतू बी व्यवस्थित घडलं पाहिजे, आलं पाहिजे, त्यांचं बायका पोरं बी चांगली राहिलं पाहिजे, असा आमचा हेतू आहे. असं नाही की हे जमीन दुसऱ्याला देऊन आणि हे करून नंतर ते त्यांचं जर काय हे झालं नाही, MOU success जे केलेत ते MOUमध्ये 8% 10% काय असेल पर्सेंट ते आम्हाला काय घेणं देणं नाही. जे काय केल्यात बेकायदेशीरी किंवा कायदेशीरी ते पुढं आणून दाखवावं MOU आणि काय असेल सर्वसरी ओपनही ठेवावं, एवढंच माझं मत आहे. आणि मी कुठल्याही कामगाराच्या विरोधात नाही, मी सर्व हॉस्पिटलच्या बी विरोधात नाही, पण जे बेकायदेशीर जे चाललं आहे मी त्या विरोधात थांबलेलो आहे, एवढंच माझा प्रश्न आहे. Thank you.